राज्यातील महायुती सरकार विकासकामातून आणि जनकल्याण योजनेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या जीवनात आनंदाच्या सप्तरंगाची उधळण करत असून राज्यातील जनतेच्या आयुष्यात सुखाचे आणि समृद्धीचे दिवस येवोत, अशा शब्दात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील जनतेला धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मॉरिशस सरकारच्या वतीने सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करून त्यांच्यामुळे भारताचा जगात नावलौकिक वाढत आहे, ही तमाम भारतीयांसाठी अभिमानाची गोष्ट असल्याचं सांगितलं. ठाणे येथील निवासस्थानी कुटुंबियासमवेत उपमुख्यमंत्री शिंदे यांनी नैसर्गिक रंगांची उधळण करीत धुलिवंदनाचा सण साजरा केला. यावेळी पत्नी लता, मुलगा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, स्नुषा वृषाली, नातू रुद्रांश यांच्यासह कार्यकर्ते, माध्यमांचे प्रतिनिधी, पोलीस यांच्यासोबत त्यांनी धुळवड साजरी केली. धुलिवंदन हा सण सर्वांच्या पर्यावरणपूरक पद्धतीने आणि नैसर्गिक रंगाच्या साथीने साजरा करावा, असं आवाहन करत उपमुख्यमंत्र्यांनी राज्यातील जनतेला धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या. धुळवड खेळताना रासायनिक रंग टाळून नैसर्गिक रंगाचा वापर करावा. पर्यावरणाचा समतोल राखणे आपले कर्तव्य असून होळी साजरी करताना महाराष्ट्र सुजलाम सुफलाम हो अशी भावना व्यक्त केल्याचं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले.